नमस्कार, संपूर्ण अध्यात्ममध्ये आपले स्वागत आहे. या नवरात्रीमध्ये आपल्याला धनसमृद्धी प्राप्त करायची असेल तर कोणते उपाय केले पाहिजे यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवरात्री ही देवीची उपासना करण्याची वेळ तर आहेच, पण आई लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी हा खूपच शुभ काळ मानला जातो. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीत धनप्राप्तीसाठी काही खास उपाय. पहिला उपाय, नवरात्रीच्या संध्याकाळी विहिरी किंवा नदीकाठी दिवा लावा. जर तुम्हाला अचानक धनलाभ हवा असेल तर नवरात्रीत संध्याकाळी विहिरीजवळ किंवा नदीच्या काठी एक दिवा लावा. दिवा लावल्यानंतर हात जोडून माता लक्ष्मीचे आवाहन करा आणि मग काही न बोलता त्या ठिकाणावरून घरी परत निघून या. उपाय दुसरा, वडाच्या झाडाची पारंबी तिजोरीत ठेवा. नवरात्रीत वडाच्या झाडाची थोडीशी पारंबी घरात आणून तिजोरीमध्ये ठेवली पाहिजे. तिजोरी बंद करण्यापूर्वी माता लक्ष्मी व नवदुर्गेचे नाव घेत प्रार्थना करा. हा उपाय धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी आहे. तिसरा उपाय, श्री सूक्ताचा पाठ करा. नवरात्रीच्या नऊ दिवसात सकाळी लवकर उठून आंघोळीनंतर सूर्य उगवल्यावर अकरा वेळा श्रीसूक्ताचा पाठ करा. हा उपाय एकशे आठ दिवस सतत केल्यास धनसंबंधी सगळ्या अडचणी दूर होतात. उपाय चौथा, आई लक्ष्मीला खीर अर्पण करून कनकधारा स्तोत्र पाठ करा. संध्याकाळी केसरयुक्त खीर बनवून ती आई लक्ष्मीला नैवेद्य द्या आणि नंतर कनकधारा स्तोत्राचा नऊ वेळा पाठ करा. यामुळे जीवनात धनधान्याची कमतरता राहत नाही आणि आर्थिक संकटे दूर होतात. उपाय पाचवा, पिंपळाच्या झाडावर लाल ध्वज लावा. जर तुम्हाला आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर पिंपळाच्या झाडावर लाल रंगाचा ध्वज लावला पाहिजे आणि त्याच्या खाली तुपाचा दिवा लावला पाहिजे. यामुळे देवी भगवतीची विशेष कृपा मिळून अचानक धनलाभ होतो. सहावा उपाय, कमळाचे फूल तिजोरीत ठेवा. नवरात्रीत विशेषतः शुक्रवारी कमळाचे फूल आणा. ते लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत किंवा पैशांच्या कपाटात ठेवा. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते.
तर हे होते नवरात्रीत धनप्राप्तीसाठी खास उपाय. या नवरात्रीमध्ये हे उपाय नक्की करून बघा. हे उपाय श्रद्धा आणि निष्ठेने केल्यास आई लक्ष्मीची कृपा नक्कीच लाभते. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला यासोबतच आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला जरूर सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि संपूर्ण अध्यात्म चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.